उबाठा गटाचे खासदार जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा गर रोल उबाठा गटाचे खासदार जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा गरळ ओकलेली आहे. खरं तर संजय राऊत यांना बारशाचे मंत्र कधी शिकवलेले नाही, फक्त बाराव्याचे मंत्र शिकवलेत. सातत्यानं निगेटिव्ह बोलणं, सातत्यानं अपप्रचार करणं हा संजय राऊत यांचा धंदा झालाय. आता रोल उबाठा रोल उबाठा गटाचे खासदार जनाब संजय राऊत यांनी पुन्हा एकदा गरळ ओकलेली आहे. खरं तर संजय राऊत यांना बारशाचे मंत्र कधी शिकवलेले नाही, फक्त बाराव्याचे मंत्र शिकवलेत. सातत्यानं निगेटिव्ह बोलणं, सातत्यानं अपप्रचार करणं हा संजय राऊत यांचा धंदा झालाय. आता दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांबद्दल एवढं प्रेम दाखवतायत, संजय राऊतांचं हे प्रेम म्हणजे पूतना मावशीचं प्रेम आहे. याआधी संजय राऊतांबद्दल हे संजय राऊत अजितदादांबद्दल काय काय बोलले होते याचा इतिहास जर काढला तर संजय राऊत तुम्हाला तोंड दाखवायला जागा मिळणार नाही. त्यामुळे कृपया तुम्ही याचं राजकारण करू नका. अशा पद्धतीचं राजकारण करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त बाराव्याचे मंत्र येतात, बारशाचे मंत्र, सकारात्मक मंत्र तुम्हाला कधीही तुमच्या मालकानं शिकवले नाहीत. हे तुमचे संस्कार नाहीत.
संजय राऊतांनी म्हटलं आहे की अजूनही महाराष्ट्र अजित पवारांच्या जाण्याच्या दुःखातून सावरलेला नाही, तरी शपथा घेत आहेत.
खरं तर संजय राऊतांना मला एकच आठवण करून द्यायची आहे, स्वर्गीय इंदिरा गांधी यांची हत्या झाली होती, त्यानंतर इंदिरा गांधींची ज्या दिवशी हत्या झाली, ज्या दिवशी अंत्यसंस्कार चालू होते, त्या दिवशी राजीव गांधी यांची पंतप्रधान म्हणून शपथविधी सोहळा पार पडला होता.
एखाद्या घटना झाल्यानंतर त्यावेळच्या परिस्थितीवर तिथला निर्णय घेतला जातो. जसं इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर सेम त्याच दिवशी काही तासामध्ये राजीव गांधी देशाचे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली. त्या त्या घटनेनुसार, त्या त्या स्थितीनुसार ते निर्णय घ्यावे लागतात. कुठल्याही घटनात्मक पदावरचा व्यक्ती रिक्त झाल्यानंतर ते तातडीनं भरणं हे कर्मप्राप्त असतं आणि याबद्दलचा निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेसनं घ्यायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि पवार कुटुंब जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी भारतीय जनता पार्टी भरभक्कमपणे उभे राहील. आता सुनेत्रा पवार यांचा शपथविधी घ्यायचा की नाही घ्यायचा याबद्दलचा निर्णय राष्ट्रवादी शरद पवार ग-, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि राष्ट्रवादी पार्टी मिळून घेणार आहे. त्यांचा जो काही निर्णय होईल त्या निर्णयाला भारतीय जनता पार्टी पूर्णपणे पाठिंबा देईल. त्यांच्या पाठीशी शरद पवार साहेब असतील किंवा अजितदादाच्या कुटुंबांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल.
त्यापुढे जाऊन त्यांनी खोचा टोला देखील गृहमंत्री Amit Shah लगावला आहे की Amit Shah नीच हा निर्णय घेतला असेल, अजित पवारांचा पक्ष हा एक स्वतंत्र गट आहे.
सुनेत्राताईंबद्दलचा निर्णय हा राष्ट्रवादी या पक्षाला घ्यायचा आहे. राष्ट्रवादी पक्षाची बैठक होईल, त्याच्यामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो त्यांना निर्णय घ्यायचा आहे, हा त्यांचा प्रश्न आहे. आणि याबद्दल जो काही राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय असेल त्याला भारतीय जनता पार्टीचा पूर्ण पाठिंबा आहे. याच्यामध्ये अमित भाईंचं नाव, इतरांचं नाव घेण्याचं संजय राऊतांना काहीही देणं घेणं नाही. संजय राऊत सातत्यानं नकारात्मक बोलत असतात आणि संजय राऊत हे सातत्यानं बाराव्याचे मंत्र बोलत असतात, त्यामुळे संजय राऊतांनी अमित भाईंचं नाव घेण्याचा त्यांना अजिबात अधिकार नाही. राष्ट्रवादी अजितदादांची ज्या राष्ट्रवादी जो काही निर्णय घेईल त्याबद्दल भारतीय जनता पार्टी त्यांना पूर्णपणे समर्थन आणि पाठिंबा देईल. संजय राऊतांनी या विषयात न बोललेलं बरं.
भाजप हा मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारा पक्ष आहे असं त्यांनी म्हटलंय.
मड्यावरच्या टाळूवरचं लोणी कणी कसं कधी खाल्लं हे देखील महाराष्ट्रानं बघितलंय. कोविडमध्ये सर्वसामान्य मुंबईकर मरत असताना संजय राऊत तुम्ही मड्यावरच्या टाळूचं लोणी खात होतात. ज्या वेळेला अजितदादा जिवंत होते त्यावेळेला अजितदादांबद्दल तुम्ही काय काय अपशब्द वापरले हे महाराष्ट्रानं बघितले. अजितदादांना कशा कशा शिव्याच्या लाखोल्या वाहिल्या होत्या हे देखील महाराष्ट्रानं बघितलंय. तुम्हाला आज अजितदादांबद्दलचं हे प्रेम येतंय ते पुतना मावशीचं प्रेम आहे, याच्या पलीकडं तुमचं अजितदादांबद्दलचं काहीही प्रेम नाही. अजितदादांना तुम्ही सामनाच्या अग्रलेखातून काय काय शब्द वापरले हे महाराष्ट्रालाच कळू द्या. आज तुम्ही अजितदादांबद्दल जे बोलताय ते फक्त पुतना मावशीचं प्रेम आहे, याच्या पलीकडं त्याचं दुसरं वर्णन करता येणार नाही.
जोपर्यंत अजित पवारांचा दुखवटा संपत नाही तोपर्यंत आम्ही या राजकीय विषयावर बोलणार नाही, असं त्यांनी म्हटलंय.
खरं तर अजितदादा यांच्या अपघाती निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला आहे. प्रत्येक घरामध्ये दुःख झालेलं आहे आणि याची कल्पना महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला आहे. आता जो काही निर्णय घ्यायचा आहे तो राष्ट्रवादीला घ्यायचा आहे. राष्ट्रवादी जो काही निर्णय घेईल त्याला भारतीय जनता पार्टीचं पूर्ण समर्थन असेल. पवार कुटुंबियाच्या पाठीशी भरभक्कमपणे उभं राहणं हे भारतीय जनता पार्टीचं, देवेंद्रजी फडणवीस यांचं कर्तव्य आहे. त्यानुसार आम्ही पवार कुटुंबियाच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. याबद्दलचा निर्णय राष्ट्रवादीला घ्यायचा आहे आणि राष्ट्रवादी योग्य तो निर्णय त्याबद्दल घेईल. जो काही राष्ट्रवादीचा निर्णय असेल त्याला आमचं समर्थन असेल.
भाजपाचा आणि दुःख दुखवटा या विषयाशी संबंध आला नाही.
खरं तर संजय राऊत, तुमचा आणि कशाचा संबंध आला हे महाराष्ट्राला कळू द्या. तुमचा आणि भ्रष्टाचाराचा संबंध आला, तुमचा आणि कोविडमध्ये मृत्यूच्या लो मृत्यूच्या लोकांचं टाळेवरचं लोणी खायचा संबंध आला, तुमचा आणि आर्थर रोड तुरुंगाचा संबंध आला, तुमचा कशाशी संबंध आला एकदा महाराष्ट्राला दाखवून द्या. तुम्ही खिचडीमध्ये पैसे खाल्ले, तुम्ही कफनमध्ये पैसे खाल्ले. सर्वसामान्य मुंबईकर कोरोनाच्या काळामध्ये मरत असताना तुम्ही कशा पद्धतीनं लोकांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. तुमचा आणि दुःखाचा कधी संबंध आला? तुम्ही सातत्यानं महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचा अपमान करताय. आज देखील अजितदादा यांचं निधन झाल्यानंतर ज्या पद्धतीची भाषा तुम्ही वापरतायत, तुम्हाला संवेदना नाहीत, तुम्ही असंवेदनशील आहात आणि ज्या पद्धतीनं जिभेला हाड नसल्यासारखं तुम्ही वागतायत आणि जी भाषा वापरतायत ती महाराष्ट्राला शोभणारी नाही. अशा पद्धतीनं दुःखाचं राजकारण करणं, दुःखामध्ये राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न किती दुर्दैवी आहे. अहो संजय राऊत, तुम्हाला एवढंच हे होतं तर ज्या वेळेला इंदिराजी गांधी यांची हत्या झाली त्याच्यानंतर अवघ्या काही तासामध्ये राजीव गांधी यांचा शपथविधी झाला होता, हे विसरलात का? जयललिता यांचा मृत्यू झाल्यानंतर काही तासामध्ये मुख्यमंत्री म्हणून तिथं शपथविधी झाला हे विसरलात का? याच्या आधी अनेक अशा घटना आहेत की जिथं घटनात्मक व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर काही तासामध्ये शपथविधी झालेले आहेत. इंदिरा गांधी असतील, जयललिता असतील, मनोहर पर्रीकर असतील, वेगवेगळी उदाहरणं आपल्या सगळ्यांसमोर आहेत. अशा पद्धतीनं अपघाती किंवा दुर्दैवी निधन झाल्यानंतर घटनात्मक पदावर लगेच व्यक्ती घेतला जातो. त्याचं उदाहरण म्हणजे इंदिराजी गांधी येते, राजीव गांधींनी काही तासामध्ये शपथविधी घेतला, तेव्हा तुम्हाला हे सुचलं नाही, त्याबद्दल काय म्हणाल? याचा विचार संजय राऊतांनी केला पाहिजे. संजय राऊत आत्ता अजितदादा असतील किंवा पर पवार कुटुंब कुटुंबियाबद्दल जे बोलतायत ते फक्त नाटक आहे, ढोंग आहे, याच्या पलीकडे काहीही नाही.
पुढं ते असं देखील म्हणतात की बाळासाहेबांच्या निधनानंतर शिवसेना नेतृत्वहीन पक्ष आहे, त्यामुळे हा पक्ष गिळण्याची भाजपची योजना होती, पण उद्धव ठाकरेंनी त्यांची योजना उधळून लावली.
खरं तर उद्धवजी ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार गिळले, उद्धवजी ठाकरे यांनी हिंदुत्वात गिळून टाकलं, उद्धवजी ठाकरे यांनी संपूर्ण शिवसेना गिळून टाकली. घरामध्ये बसून वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष संपवण्याचं काम कोणी केलं असेल तर उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत यांनी केलंय. त्यांना तर बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. ज्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्व घराघरामध्ये पोहोचवलं, ते हिंदुत्व बाजूला ठेवून तुम्ही फक्त सत्तेसाठी सोनिया गांधींच्या दारामध्ये जाऊन बसलात, सोनिया गांधींची गुलामी करत बसलात, राहुल गांधींची गुलामी करत बसलात. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणायला देखील संजय राऊत तुम्हाला लाज वाटली, हे महाराष्ट्राने बघितले. उद्धवजी ठाकरे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो देखील म्हणत नव्हते, याला काय म्हणायचंय? खरं तर वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष कोणी संपवला असेल तर तो उद्धवजी ठाकरे यांनी संपवलाय, संजय राऊत यांनी संपवलाय आणि बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेनेने केलेलं आहे. आणि आजही एकनाथजी शिंदे शिवसेना हे बाळासाहेब ठाकरे यांचे विचार पुढे नेण्याचं काम करतायत. त्यामुळं शिवसेनेबद्दल बोलायचं, हिंदुत्वाबद्दल बोलायचं, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार संजय राऊत यांना उरलेला नाही आणि जनतेनेही तो अधिकार संजय राऊत उबाठा गटाकडनं हिरावून घेतलेला आहे.
शिंदे शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे दोन्ही गट गृहमंत्री Amit Shah निर्माण केले असा त्यांनी दावा केलाय.
खरं तर अमित भाई हे देशाचे गृहमंत्री आहेत, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत. हे गट कोणीही निर्माण केलेले नाहीत. उलट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडल्यामुळं एकनाथजी शिंदे यांनी खरे विचार पुढे नेण्याचं काम केलंय. अजितदादा पवार यांनी देखील महाराष्ट्राच्या विकासासाठी आपली भूमिका मांडली, ठामपणे ते भारतीय जनता पार्टीच्या बरोबर उभे राहिले आणि अजितदादांची राष्ट्रवादीच खरी राष्ट्रवादी आहे याबद्दल देखील जनतेनं शिक्कामोर्तब केले. संजय राऊत तुम्ही सातत्यानं नकारात्मक बोलणार, सातत्यानं हिनवणार, सातत्यानं चेष्टा करणार, टिंगल टिवाळी करणार, लोकांना शिव्याच्या लाखोल्या वाहणार, हे महाराष्ट्राने बघितलंय. मी सुरुवातीला याचा उल्लेख केला की संजय राऊत यांना फक्त आणि फक्त बाराव्याचे मंत्र, तेराव्याचे मंत्र शिकवलेले आहेत. बारशाचे मंत्र, शुभ कार्याचे मंत्र संजय राऊतांना शिकवलेले नाहीत. माझी उद्धवजी ठाकरे यांना विनंती आहे की जरा त्यांना बारशाचे मंत्रही शिकवा, फक्त बाराव्याचे मंत्र शिकवू नका.
आता सध्या जर बघितलं असेल तर संजय राऊतांनी परत भाजपावरती निशाणा साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी परत म्हटलेलं आहे की अजित पवार गेल्याचं दुःख महाराष्ट्राच्या घराघरात आहे. अजित पवार हा घरातला चेहरा होता.
अजित पवार गेल्याचं दुःख महाराष्ट्राच्या प्रत्येक कुटुंबात आहे, घरात आहे. भारतीय जनता पार्टी असेल किंवा सर्व पक्षाच्या पलीकडे जाऊन अजितदादांना मानणारा वर्ग होता. अजितदादांच्या दुर्दैवी निधनानंतर संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडाला, प्रत्येक घरामध्ये हळहळ व्यक्त केली, हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. परंतु आज जे संजय राऊत यांना अजित पवारांबद्दलचं जे प्रेम दिसतंय ते प्रेम आहे का? तर ते पुतना मावशीचं प्रेम आहे. अजितदादा हयात असताना संजय राऊत यांनी अजित पवारांबद्दल काय काय शब्द वापरले होते जरा संजय राऊतांनी आठवण ठेवावं. आणि ज्या पद्धतीनं ते म्हणतायत की अजितदादांचं अमुक झालं, अजितदादांचं तमुक झालं, अजितदादा गेल्यानंतर लगेच शपथविधी का घेतला जातोय, तर आमची त्याबद्दल सुरुवातीपासून स्पष्ट भूमिका आहे. शपथविधीचा निर्णय हा राष्ट्रवादीला घ्यायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाला भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे समर्थन असेल. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी उभं राहण्याचं काम भारतीय जनता पार्टी समर्थपणे करेल. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम भारतीय जनता पार्टी समर्थन समर्थपणे करेल. याबद्दलचा जो काही निर्णय आहे, मुख्य उपमुख्यमंत्री पदाचा निर्णय, तो राष्ट्रवादीने घ्यायचा आहे आणि राष्ट्रवादी जो काही निर्णय घेईल त्याला आमचं समर्थन असेल. संजय राऊतांनी या गोष्टीमध्ये नाक खुपसण्याचं गरज नाही, कारण संजय राऊत तुम्हाला अजितदादांबद्दल कधीही प्रेम नव्हतं. तुम्ही सातत्यानं अजित पवारांचा द्वेष करत होतात की अजितदादांनी एवढी मोठी राष्ट्रवादी कशी वाढवली, अजितदादांच्या पाठीशी जनसागर कसा आहे, अजितदादांना लोकांचं समर्थन का मिळतं, याबद्दल सातत्यानं अजितदादांचा द्वेष कोणी केला असेल तर उबाठा गटाने आणि संजय राऊतांनी केला. अजितदादांना मिळणाऱ्या जमर जनसमर्थनाबद्दल असूया कोणी बाळगली असेल तर ती संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी सातत्यानं ती असूया बाळगली, कारण अजितदादा हे जननेता होते. अजितदादा हे सातत्यानं लोकांमध्ये निवडून येणारे नेते होते. संजय राऊत तुम्ही एकदाही लोकांमध्ये निवडून आला नाहीत, तुम्हाला अजितदादांबद्दल अशा पद्धतीनं वागण्याचा अधिकार नाही, कारण जनतेनं तुम्हाला नाकारलेलं आहे.
गेल्या तीन दिवसामध्ये ज्या पद्धतीने अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झाला अपघाती निधनामध्ये, पण मात्र आता जे टार्गेट केलं जातंय पूर्णतः भाजपला टार्गेट केलं जाऊ राहिलं आणि भाजपच घाई करतोय अजितदादांच्या नंतर त्यांचा वारसदार कोण असणार आहे, उपमुख्यमंत्री पदावर कोण बसणार आहे, सर्व काही भाजप.
ठरवतो अशा पद्धतीचं वातावरण निर्मिती होते काय आणि त्यावरती भाजपला नेमके विरोधकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे आहे, शरद पवारांचा पक्ष आहे, त्यामधून देखील अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया समोर येऊ राहिल्या आहेत.
उपमुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करायचा आहे. शपथविधी कधी घ्यायचा याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घ्यायचा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादीचे नेते जे काही निर्णय घेतील, त्यांनी जे काही सांगितलं, त्यांनी सांगितलं की हे हे उपमुख्यमंत्री असतील, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भूमिकेला, पवार कुटुंबियाच्या भूमिकेला भारतीय जनता पार्टीचं पूर्णपणे समर्थन असेल. आमचा त्याबद्दलचं काहीही म्हणणं नाही. जो काही निर्णय घ्यायचा आहे म्हणजे त्यांना याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे, कारण राष्ट्रवादी पक्ष हा स्वतंत्र पक्ष आहे, ते एन डी एतील घटक पक्ष आहेत, आमच्या सरकारमधले ते घटक पक्ष आहेत. याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आमचा पाठिंबा असेल. उपमुख्यमंत्री पदाबद्दलही त्यांनाच निर्णय करायचा आहे, नेता निवडीचाही निर्णय त्यांनाच करायचा आहे, कधी शपथविधी घ्यायची हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ठरवायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो काही निर्णय घेईल त्याला आमचं पूर्णपणे समर्थन असेल, पूर्णपणे पाठिंबा असेल.
सर, एकीकडे संजय राऊतांनी सांगितलेलं आहे की सुनेत्रा वहिनीचं डोळ्यातलं पाणी अजून सुकलेलं नाही आणि तुम्ही वारसा शोधायला सुरुवात केली, त्यामुळे राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर भाजपा भाजपचा हस्तक्षेप असणार का, असं त्यांचं म्हणणं आहे.
भारतीय जनता पार्टी नेतृत्व शोधत नाही, याबद्दलचा निर्णय पवार कुटुंब करतंय, याबद्दलचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते करतायत, याबद्दलचा निर्णय राष्ट्रवादीचे कार्यकर्ते घेतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस जो काही निर्णय घेईल त्याला आमचं समर्थन असेल. संजय राऊतांनी आज अजितदादांबद्दल बोलणं, संजय राऊतांनी आज सुनेत्रा वहिनींबद्दल बोलणं हे संजय राऊतांना शोभत नाही. ज्या वेळेला इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा तातडीनं राजीव गांधी यांची शपथविधी झाली होती. जयललिता यांचा मृत्यू झाल्यानंतर तातडीनं शपथविधी झाला. याच्या आधी असे अनेक उदाहरणं आहेत की जेव्हा एखाद्या राज्यावर असं संकट येतं, राज्यावर असा अपघात होतो, त्यावेळेला संविधानिक पद हे भरलं जातं. हे पहिल्यांदा होतं असं नाही. याच्या आधी देखील असे अनेक निर्णय झालेत की ज्या वेळेला अंत्यविधी संपण्याच्या आधी दुसऱ्या नेत्यांचा शपथविधी झालाय, हे का नव्यानं होतंय असं नाही. आणि याबद्दलचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला करायचा आहे, त्याला भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे पाठिंबा असेल. आम्ही पवार कुटुंबियांच्या पाठीशी, अजितदादांच्या कुटुंबियांच्या पाशी पाठीशी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी, राष्ट्रवादीच्या तमाम कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आणि भक्कमपणे उभे आहोत. दुर्दैवानं संजय राऊत अशा पद्धतीनं आपल्या मित्रांच्या पाठीशी कधीही भरभक्कमपणे उभे राहिले नाहीत. स्वतःच्या भावाच्या पाठीमध्ये खंजीर खुपसायला देखील संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाने मागे पुढे बघितलेलं नाही. राज ठाकरे यांच्याबद्दल हे काय काय बोलले होते जाऊन ऐका.
राज ठाकरे यांना काय काय म्हटले होते, राज ठाकरे यांना घराच्या बाहेर कसं काढलं होतं, आपल्याच भावाला घराच्या बाहेर काढण्याची परंपरा संजय राऊत आणि उबाठा गटाची आहे. त्यामुळं त्यांनी कुटुंबाबद्दल बोलणं, त्यांनी घराबद्दल बोलणं, भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे त्यांना शोभत नाही. खूप खूप धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न असा आहे, अंजली दमानिया यांनी एक ट्विटच म्हणता येईल त्याला, थोडी माहिती आहे की सत्ता चालूच राहते पण शोकालाही थोडा वेळ थोडा मान देणं गरजेचं होतं असं मनापासून वाटलं असं त्यांनी म्हटलं.
नाही, मला याबद्दल बोलायचं नाही आहे. अंजली दमनियाजी ह्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, परंतु आजच्या शपथविधीचा निर्णय असेल किंवा बाकी काही निर्णय असेल तो सगळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रश्न आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो काही भूमिका